डॉक्टर गोडगे हॉस्पिटलतर्फे तळेगाव दिघेत मोफत नेत्र तपासणी शिबिर उत्साहात संपन्न. संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे इथं डॉक्टर गोडगे हॉस्पिटल तळेगाव दिघे यांच्या वतीनं मोफत नेत्र तपासणी शिबिराचं यशस्वी आयोजन करण्यात आलं. तळेगाव परिसराचे भूषण व सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर नंदकुमार गोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच डॉक्टर मेड हॉस्पिटल राहता यांच्या संयुक्त विद्यमानं हे शिबिर दिनांक एकोणतीस डिसेंबर रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन या वेळेत पार पडलं. या शिबिरात नागरिकांसाठी मोफत नेत्र तपासणी, मोफत औषधोपचार, सवलतीच्या दरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. शिबिराचा लाभ शंभरहून अधिक रुग्णांनी घेतला. ग्रामीण भागातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. शिबिर यशस्वीतेसाठी डॉक्टर अभिजित जगताप, भाऊसाहेब खालकर, अच्युत सोनवणे, सुनील गोरडे, सौरभ ठोंबरे, वनिता जगताप, नितीन दिघे आदींनी विशेष परिश्रम घेतला. यावेळी उपस्थितांच्या साक्षीनं लोहारे गावचे उपसरपंच हरिभक्त परायण राहुल महाराज पोकळे, सुनील दिघे यांचा वाढदिवस साधेपणाने साजरा करण्यात आला. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील आरोग्य सेवेला चालना मिळाल्याचं मत लोहारे येथील उपसरपंच राहुल महाराज पोकळे यांनी व्यक्त केलं. यावेळी डॉक्टर नंदकुमार बोलताना म्हणाले, ग्रामीण भागातील सर्वसामान्य नागरिकांना दर्जेदार आरोग्य सेवा सहज आणि परवडणाऱ्या दरात मिळावी, हाच या नेत्र तपासणी शिबिरामागील मुख्य उद्देश आहे. डोळ्यांचे आजार वेळेत निदान झालं तर अंधत्व टाळता येतं. त्यामुळे अशा शिबिरांमध्ये आरोग्याविषयी जनजागृती होणं अत्यंत गरजेचं आहे. भविष्यातील तळेगाव दिघे व परिसरातील नागरिकांसाठी असे आरोग्यविषयक उपक्रम सातत्यानं राबवण्याचा आमचा मानस आहे.
आपल्या तळेगाव परिसरातील धडाडीचे कार्यकर्ते, युवकांचे प्रेरणास्थान शिवशाहीर राहुल महाराज पोकळे ते लोहारे गावचे विद्यमान उपसरपंच आहे. त्यांचा आज वाढदिवस. त्यांच्या वाढदिवसानिमित्त देना गोडगे प्रतिष्ठानच्या वतीनं व डॉक्टर गोडगे हॉस्पिटल तळेगाव दिघे तसेच मैड हॉस्पिटल राहता यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्ररोग तपासणी शिबिर, मोफत औषधोपचार व सवलतीच्या दरामध्ये या ठिकाणी मोतीबिंदू शस्त्रक्रियेचं आपण आयोजन केलेलं आहे. मी उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीनं महाराजांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. खरं तर लोहारे गावच्या विकासामध्ये गेल्या चार पाच वर्षापासून ते गावचे उपसरपंच आहे. गावामध्ये विविध उपक्रम ते राबवतात. गावात पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, सामाजिक जेवढी जबाबदारी असेल ते महाराज योग्य पद्धतीने पार करतात. मी महाराजांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आपण सर्वजण इथं उपस्थित राहिलात, डोळ्याच्या शिबिरासाठी या ठिकाणी सर्वजण आलात, आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि महाराजांना भावी वाटचालीसाठी व उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देतो.
गंगा विशुद्धम नितपादस्पर्शम सर्ववेष्टितम चुंबितम पुण्यस्थानम सराले स्थितम तम समाधिस्थ मूर्तीम नमामि गंगागिरी योगीराजम. सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराजांच्या कृपा आशीर्वादानं आज या ठिकाणी माझा वाढदिवस आमचे सन्मान्य श्री आपल्या तळेगाव परिसराचं भूषण, नवे नवे समाजसेवे कार्यामध्ये असणारे आमचे सन्मान्य श्री डॉक्टर गोडगे साहेब, आज त्यांनी या ठिकाणी माझा वाढदिवस आपल्या चिकित्सालयामध्ये या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी साजरा केलेला आहे. खऱ्या अर्थानं माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं सुंदर असा उपक्रम नेत्ररोग शिबिर या ठिकाणी त्यांनी आयोजित केलं, त्याबद्दल मी या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्या सर्वच परिसराच्या वतीने व आपल्या वारकरी संप्रदायाच्या वतीने खऱ्या अर्थानं डॉक्टर साहेबांचे या ठिकाणी मी खूप खूप ऋणी राहील आणि आपले असंच कार्य या ठिकाणी निरंतर चिरंतर या ठिकाणी चालत राहो आणि भगवान पांडुरंग परमात्मा आपल्या आपल्याला या ठिकाणी अशीच कृपा आपल्यावर या ठिकाणी असू द्यावो अशी या ठिकाणी मी सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. खऱ्या अर्थानं हा उपक्रम गोडगे डॉक्टरांच्या वतीनं संपूर्ण मी तर म्हणेल कायमस्वरूपी त्यांचा या ठिकाणी हा सिंहाचा वाटा आहे. या ठिकाणी हा या परिसरामध्ये असेल, या संगमनेर तालुक्यामध्ये असेल, त्यांचं नाव या ठिकाणी लौकिक आहे. खऱ्या अर्थानं निस्वार्थपणे ही जी काही आरोग्याची सेवा आहे खऱ्या अर्थानं ही कुणाच्याही हातून घडत नाही, परंतु आमच्या भगवान परमात्म्याचीच इच्छा आहे की आमच्या डॉक्टर साहेबांकडून ही सेवा करून त्या ठिकाणी भगवान परमात्मा घेतो. आणि डॉक्टर साहेबांचं या ठिकाणी मी तर असं म्हणेल की माझं आयुष्य या ठिकाणी डॉक्टर साहेबांना लागो आणि भगवान परमात्म्याच्या वतीनं त्यांना त्या ठिकाणी कृपा आशीर्वाद राहून द्यावं की या गोरगरीब जनतेची सेवा घडो अशी या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण.